आपल्या सह्याद्रीमध्ये विविध प्रकारची जी जंगलं सापडतात त्याच्यामध्ये दक्षिणेकडील केरळ, कर्नाटका, तमिळनाडू इथे सलग एव्हरग्रीन पट्टे सापडतात. परंतु महाराष्ट्रातील सह्याद्रीमध्ये अशा प्रकारची जे गवताळ प्रदेश आहेत, गवताळ भाग आहेत, तसंच त्याच्या मागच्या बाजूला काही टिपिकल एव्हरग्रीन जंगलं सापडतात. त्याच्यामुळे आपल्या इथे डायव्हर्सिटी ही जास्त आढळते, कारण या गवताळ प्रदेशामध्ये या भागामध्ये अनेक हर्बेशियस मेंबर्स की जे ज्यांची संख्या ही जास्त पण असते आणि त्याचं युनिकनेस म्हणजे त्यातल्या बऱ्याचशा स्पीशीज या एंडेमिक असतात. हे आपल्या इथल्या जंगलांचं वैशिष्ट्य. म्हणजे जंगल सलग नाही आहे, ते जंगलाची मुळात व्याख्याच लोकांना असं वाटतं की मोठी झाडं आणि त्या मोठ्या झाडांच्या बरोबर त्याच्यामध्ये असणारे श्वापद, प्राणी, वाघ असला म्हणजे जंगल असायला पाहिजे असं नाही आहे. तर जंगलमध्ये जंगलाचा हे गवताळ भाग सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा असा अधिवास आहे. या अधिवासामध्ये आज आपण दाजीपूरच्या जंगलामधनं हा अधिवास पाहण्याचा प्रयत्न करतोय. इथे असणारे सांबर, बेकर, गवे रात्रीच्या वेळी या अशा प्रकारच्या गवताळ भागामध्ये आसरा घेतात आणि त्यांना जो थ्रेट असतो बेसिकली इथल्या श्वापदांचा, विशेष करून टायगर असेल, रानकुत्रे असेल, तो थ्रेट कमी करण्यासाठी त्यांच्या कॉलनीज या अशा प्रकारच्या गवताळ भागामध्ये रात्रीच्या वेळी आसरा घेतात. आपल्यासमोर जे दिसतंय ते दोन डॅम्स, एक आहे छोटा तो माळेवाडीचा डॅम आणि त्याच्या पुढे जो दिसतोय तो राधानगरीचा डॅम म्हणजेच लक्ष्मी सागर. आणि या संपूर्ण विस्तीर्ण प्रदेशामध्ये हा राधानगरी आणि दाजीपूर या अभयारण्याचा विस्तार जंगल आपण बघू शकतो. या जंगलामध्ये माझ्या डावीकडचा जो भाग आहे तो आहे दक्षिणेकडील राधानगरी कळंबावाडीचा भाग आणि माझ्या उजवीकडे जे दिसेल तुम्हाला ते दाजीपूरचा अभयारण्याचा भाग. हा संपूर्ण तीनशे वीस चौरस किलोमीटरचा भाग हा जागतिक वारसा स्थळ म्हणून दोन हजार सहा सातच्या दरम्यान युनेस्कोने डिक्लेअर केला. याच्या मागची अनेक कारणं आहेत, त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाचं कारण असं की हा जो जंगलाचा भाग दिसतोय तो अनटच फॉरेस्ट आहे. तिथं ह्युमन हॅबिटेशन फार कमी प्रमाणात आहे. इथे असणारी जैविक विविधता ही अत्यंत उच्च लेवलची आहे. या जैविक विविधतेमध्ये जशी ही जंगलं त्यांचा रोल प्ले करत असतात, तसंच आपण ज्याच्यावरती आत्ता उभा आहोत तो म्हणजे एक कातळ आहे, सडा आहे.
आपल्या सह्याद्रीमध्ये विशेष करून गोव्यापासून ते महाबळेश्वरपर्यंत म्हणजे पाचगणीच्या पठारापर्यंत जे सडे आहेत, पठार आहेत, या जंगलाच्या वरची म्हणजे हे हायलँड लॅट्राटिक प्लॅटूज असं त्याला म्हणतात. आणि कोकणामध्ये सुद्धा प्लॅटो असतात, पण अशा प्रकारचे नसतात. कारण हा हा जो प्लॅटो आहे एका थाळी जर उलटी जर केली आपण तो एलिव्हेटेड असतात आणि त्याच्या कडेला जर बघितलं तर इथे हा सगळा भाग हा टिपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट असतो. तुम्ही बघितलं तर या ठिकाणी स्टीप स्लोप आहे आणि या भागामध्ये टिपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट आहे. हा भाग अनेक एंडेमिक वनस्पतींनी व्यापलेला आहे. जंगलातील अनेक प्राणी, विशेष करून अस्वल, त्याचबरोबर गवे, भेकर, सांबर याच भागामध्ये आश्रयासाठी थांबतात, याच भागात चरतात. त्यांचा रात्रीच्या वेळी त्यांना जर प्रोटेक्शन करायचं असेल तर ते काय करतात, एखादी वाट शोधतात आणि तिथूनच अशा प्रकारे सडेवरती येतात आणि रात्रीच्या वेळी ते त्या ठिकाणी राहतात. असा हा समृद्ध दाजीपूरचा परिसर. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक जंगलांमध्ये जे अधिवास अनेक प्रकारचे आपण बघू शकतो, त्या अधिवासापैकी लॅट्रेटिक प्लॅटू म्हणजे सडा हा अत्यंत महत्त्वाचा असा अधिवास आपल्यासमोर आपण बघू शकतो. हा जो सडा आहे तो एलिव्हेटेड सडा आहे, म्हणजे सह्याद्रीमधील असे अनेक भाग आहेत की ज्याच्या काही भागामध्ये आपण असे एलिव्हेटेड प्लॅटूज बघू शकतो. याला शास्त्रीय भाषेमध्ये फेरोक्रेट हे देखील म्हणतात. हे जे प्लॅटू म्हणजे काय, तर इथे लॅट्रॅटिक जे रॉक्स असतात त्या रॉकमधून गेल्या हजारो वर्षापासून या पर्यावरणातील अनेक घटक, जसं पाऊस असेल, तापमान असेल, अनेक घटकांच्यामुळे या रॉकचं वेदरिंग होऊन, झीज होऊन जी माती तयार होते त्या मातीवरती ती माती अत्यंत अल्प प्रमाणातली असते. त्याच्यामुळे तुम्ही ते बघितलं तर इथं माती तुम्हाला दिसणारच नाही. त्याच्यामुळे तिथे एक कमी प्रमाणातली कमी उंचीची गवतं, तसंच काही अल्पायुषी वनस्पती, हे जर तुम्ही बघितलं हा एक हे एक प्लांट आहे, हे पण या टिपिकल अशा लॅट्रॅटिक प्लॅटोवरती सापडतात. हे प्लाटो वर्षभर तुम्हाला असे जरी दिसले रिकामे तरी देखील पावसाळ्यामध्ये अक्षरशः इथे अनेक प्रकारच्या वनस्पती आपण बघू शकतो. विशेष करून युट्रिक्युलॅरियाज, सिरोपेजियाज, सिनेशिओज. नंतर हा भाग अशा प्रकारच्या वनस्पतींचा अत्यंत महत्त्वाचा, विशेष करून प्रदेशनिष्ठ वनस्पतींचा महत्त्वाचा असा अधिवास आहे.